radhanagari तालुक्यातील ए.वाय.पाटील यांच्या जवळच्या काही प्रमुख सहकाऱ्यांनी ए वाय गटाशी फारकत घेऊन प्रतिस्पर्धी kppatil गटाबरोबर काम करण्याचा निर्णय घेतल्याने आणि या घडामोडीमागे पालकमंत्री hasan mushrif यांची संमती असल्याचे स्पष्ट झाल्याने नाराज झालेले ए.वाय.पाटील हे राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचे संकेत आहेत. नजीकच्या loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ए वाय यांचा संभाव्य राष्ट्रीय काँग्रेस प्रवेशाचा निर्णय kolhapur loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बळ देणारा ठरणार आहे. दरम्यान, शुक्रवारी सकाळी solankur येथे झालेल्या ए वाय समर्थकांच्या बैठकीत बहुतांश कार्यकर्त्यांनी ए वाय यांनी माजी मंत्री आमदार satej patil आणि आमदार पी ए पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश करावा असा आग्रह धरला होता. या बैठकीनंतर ए.वाय.पाटील गटाच्या काही प्रमुख कार्यकर्त्यांनी आमदार satej patil आणि आमदार पी एन पाटील यांच्याशी संपर्क केला. विधानसभेचेही गणित. radhanagari विधानसभा निवडणूक लढवण्याचे ए वाय यांचे बऱ्याच वर्षांपासूनचे स्वप्न आहे. महायुतीमध्ये आमदार आबिटकर, माजी आमदार kppatil, Bhajap जिल्हाध्यक्ष राहुल देसाई हे विधानसभेचे प्रमुख दावेदार आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतून राष्ट्रीय काँग्रेसची उमेदवारी हा एकमेव पर्याय त्यांच्यासमोर आहे. लोकसभेला महाविकास आघाडीसोबत राहून या आघाडीच्या माध्यमातून आमदार satej patil आणि आमदार पी एन पाटील यांच्या पाठबळावर विधानसभा लढवायची त्यांची व्यूहरचना आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.